नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धुळे जिल्ह्यातील मोहाडी उपनगर येथील रहिवाशी असलेला अमोल रवंदळे हा युवक मोटारसायकलनं प्रवास करत बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रेसाठी निघालेला आहे. त्यांचे नाशिक पुण्यनगरीमध्ये स्वागत आणि सत्कार प्रवीण खैरनार पाटील महापारेषणचे युनियनचे कार्याध्यक्ष आणि खैरनार परिवारातर्फे नाशिक येथे त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आलाय. बारा ज्योतिर्लिंग चारधाम यात्रा पूर्ण करण्याचा निश्चय करत एक महिन्यामध्ये श्री शैलम, मल्लिकार्जुन, रामेश्वरम, वैजनाथ, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, भीमाशंकर, घृष्णेश्वर, सोमनाथ, केदारनाथ, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, चारधाममधील द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वर, बद्रीनाथ असा एकूण अठरा हजार किलोमीटरचा प्रवास मोटारसायकलने पूर्ण करणार आहे, असा निश्चय अमोल यांनी केलाय. त्याबरोबरच पर्यावरणाचा संदेशही देणार असल्याचं त्यांनी मनोगतातून बोलून दाखवलंय. प्रवासादरम्यान आपले हितचिंतक नातेवाईक यांना भेटून हा प्रवास त्यांच्या आशीर्वादानं शक्य होईल, असंही अमोल रौंदळे यांनी सांगितलंय.
पंधरा ऑगस्टचं एक मुहूर्त साधून बारा ज्योतिर्लिंग व चार धामसाठी निघालो आहे. काल घरून मी सकाळी साडेआठ वाजता निघालो. सर्वात पहिले घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंग आहे, त्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतलं काल दुपारी. तिथून मी त्र्यंबकसाठी निघालो. काल रात्री त्र्यंबकला पोहोचलो, त्र्यंबकचं दर्शन घेतलं आणि इथून पुढे मी बारा ज्योतिर्लिंग आणि मध्यंतरी चार धाम असे सर्व प्रवास माझा साधारणतः वीस बावीस दिवसाचा आहे. आणि त्या प्रवासादरम्यान मला हे पूर्ण बारा ज्योतिर्लिंग आणि चार धाम हे म्हणजे भारताच्या एका टोकापासून तर खालच्या टोकापर्यंत आणि इकडे पुण्यापासून तर इकडे गुजरातपर्यंत असा प्रकारे हा प्रवास आहे. आणि हा संपूर्ण प्रवास साधारणतः बारा ते तेरा हजार किलोमीटरच्या आसपास जाणार आहे. वीस बावीस दिवसात जर भोलेनाथने कृपा केली चांगली, पावसाचा अडथळा नाही आला तर लवकरात लवकर पूर्ण होईल, तरी साधारणतः वीस बावीस दिवस याला लागणार आहेत.
मग आपण देवदर्शनच करणार आहे की काय संदेश देत आहे?
नाही, देवदर्शनही करायचं आहे आणि लोकांना एक विशेष म्हणजे मला आध्यात्मिककडे वळवायचं. आता पूर्वी म्हणजे कसं होतं की आता फक्त मोठे वयस्कर लोकच देवधर्म करायला बघतात, की माझं तरुण मुलांना एक सांगणं आहे की देवधर्म करणं म्हणजे फक्त एक जाणं, एन्जॉय करणं यासाठी नव्हे, तर आपण ज्या देवस्थानी जातो त्या ठिकाणी त्या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी जसे स्वच्छता झाल्या, काही बाकी अशा बऱ्याचशा गोष्टी की त्याची जागरूकता करा लोकांमध्ये की घाण नको व्हायला, स्वच्छता चांगल्या प्रकारे राहायला पाहिजे. अशा गोष्टी, अशा विविध गोष्टी आहेत की त्या तरुण मुलांनी या गोष्टी बाळगायला पाहिजे, समजायला पाहिजे आणि देवस्थान जायला पाहिजे. प्रत्येक प्रत्येक तरुण मुलांनी जायला पाहिजे देवस्थान. देवस्थान जाऊन त्या ठिकाणची सर्व व्यवस्था करणे, लहान म्हातारे म्हातारे माणसं असताना किती त्रास होतो, काय होतो, हे मी माझ्या डोळ्यानं पाहिलेत. काल त्र्यंबकला बऱ्याचशा म्हाताऱ्या माणसांना लाईनमध्ये उभा असताना खूप त्रास झाला. अशा ठिकाणी जाऊन आपण मदत केली पाहिजे बुवा.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.